आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही आलो आहे त्याची पाटी मराठीत आहे. अशा प्रकारची जर गाडी घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्हाला फक्त ती गव्हर्नमेंटकडनंच मिळेल. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची Germany three sixty travel series,
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि सोबतच इथल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोर करणार आहोत.
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात इथल्या छान इंटरेस्टिंग गोष्टी, सोबतच आमचा इथला अनुभव.
तरी पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे, तर मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलाय, सो that कुठलाही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही.
तर आता सध्या आम्ही आहोत बर्लिन या सिटीमध्ये. जसं की तुम्ही प्रिव्हियस ब्लॉग्स बघितले असतील तर बर्लिन सिटी ही रात्री कशी दिसते यासाठी आम्ही चाललो आहे त्या सिटीमधल्या एक मेन एरियामध्ये.
याचं नाव आहे अलेक्झांडर प्लाट्स आणि तो एरिया बेसिकली इथलं जे टीव्ही टॉवर आहे, बर्लिन टॉवर जे आहे ते सुद्धा त्याच एरियात आहे आणि सोबत शॉपिंग एरिया आहे आणि बऱ्याचशा सुंदर सुंदर व्ह्यू तिथे संध्याकाळी बघायला मिळतो.
तर आता आम्ही आमच्यासोबत अजून आमच्यासोबत सोबत पण आहे आणि त्यांनीच मला सांगितलं की कॅमेऱ्याच्या थोडेसे समोर ये. मी खूप अशी मागे मागे बोलत होती, त्याने मला गाईड केलं ऍक्च्युली. तर तो आहे वन अँड ओनली बॉबी. ये बॉबी.
अरे हॅलो.
हा हा आहे बॉबी. तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही याला ओळखतच असाल, याच्याबद्दल मी अगोदर पण सांगितलं आहे व्हिडिओमध्ये. तर आम्ही सगळे मिळून आता चाललो आहे एक सिटी एक्सप्लोर करायला रात्रीच्या वेळेसची.
तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर आता ऍक्च्युली आम्ही वाट बघत होतो बस स्टँडवर आणि या बिल्डिंगच्या बाजूला बघा फिश कशा अडकवलेल्या आहेत. आणि आता जसं की स्प्रिंग सीझन सुरू होत आहे तर भरपूर तुम्हाला फ्लावर्स दिसत असतील, येलो कलरचे खाली फ्लावर वगैरे भरपूर छान फुलं लागलेले आहेत. आणि ही बिल्डिंग रेसिडेन्शियलच बिल्डिंग आहे, पण याच्यावर बघ खूपच सुंदर काढलेलं आहे हे.
तर आम्ही पोहोचलो आहे आता इथे अलेक्झांडर प्लाट्सला आणि इथे तुम्ही नाव बघू शकता एस प्लस you बानहॉफ. तर एस म्हणजे बर्लिनमध्ये ना तुम्हाला बऱ्याचशा शॉप्सचे नाव असे एस प्लस you दिसतील, तर त्याचं कारण हे आहे की तिथे एस बान पण येते आणि उबान पण येते. आणि हे आहे ॲक्च्युली इथलं हे रेल्वे स्टेशन. तुम्ही बघा वरती एस बान पण आलेली आहे ट्रेन. आणि हा आहे बर्लिनचा T V tower, Berlin tower. Already हा तुम्हाला आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि काहीसा असा पूर्ण हा एरिया आहे. तर आणि इथे एक सिनेस्टार जे आहे बेसिकली मूवी थिएटर पण आहे. तर चला मग आता आणखीन पुढे जाऊया थोडंसं आणि बघूया आणखीन काय आहे. तर
काढलं रे.
ए रजतजी, इंस्टाग्रामवर नाव लिहून दे तुमचं इथे, देसी कपल इन जर्मनी.
हम्म हम्म
चला, let's go.
तर आता हा शॉपिंग एरिया आहे ऍक्च्युली. आम्ही एक गोष्ट घ्यायची आहे आम्हाला प्रायमार्क मधनं, चाललो आहे तिकडे. आणि हा स्क्वेअर इथला बघाल, स्क्वेअर नाही ऍक्च्युली, गोल राऊंड आहे हा.
पण हा पूर्ण एरिया आहे आणि मोठी मो- मध्ये मोकळी जागा आहे आणि चारही साईडला सगळे शॉप्स आहे. इकडे मोठं सी अँड एचं शॉप आहे. त्यानंतर इकडे बघाल तर ही गॅलरी आहे. हा एक मॉलचा प्रकार आहे बेसिकली, हे खूप ठिकाणी आहे.
इथनं टॉवर पण किती छान दिसतो.
आणि हा बघा इथे आहे बर्लिन टॉवर. इथे सध्या इथे पाणी वगैरे असतं, पण आता सध्या पाणी नाही आहे. हे आहे प्रायमार्क, बर्गर किंग वगैरे पण आहे खाण्यापिण्याच्या गोष्टी. आणि इकडे सॅटर्न वगैरे मॉल आहे इलेक्ट्रॉनिक्सचा, स्पार्क असं बँक आहे. तर खूप चांगला आणि मोठा एरिया आहे. आणि हे ॲक्च्युली बघा इथे प्रायमार्कच्या समोरच इथे एक दुकान लावलं आहे छोटंसं, सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे इथे, गळ्यातले वगैरे ब्रेसलेट वगैरे विकायला. नाही रे, अरे हो लागताय.
फेकत असेल मग ते, मला असं वाटतं गड्डा नसेल.
नाही गड्डा नाही, तेवढंच आहे ते.
काऊन रे घाबरला?
नाही नाही, उडी मारायची होती ना पुढं. रडू येते म्हणून ना थंडीमुळे.
हो, मला खूपच ब्लर दिसत.
वडापाव खायला आलोय मी.
<laughs> तर आता ॲक्च्युली जस्ट आम्ही ह्या टी व्ही टॉ टॉवरच्या बाजूचा रोड जो आहे तिथे आलो. तिथे खूप छान छान दुकानं आहे आणि इकडे आल्यानंतर हा आणि इथे आल्यानंतर थोडं म्हणजे मरा आपल्या इंडियाची वाईब येत आहे.
राईट, जिकडे प्रायमार्क वगैरे दाखवलं त्याच्या बॅक साईडला
इकडे जर तुम्ही बघाल तर इथे ना I think एक चर्च आहे, काय माहिती नाही, बट त्याच्या समोर जे लाईट्स जे आहेत ते खूप सुंदर आहे.
लाईट्स खूप सुंदर आहे.
आणि
तिथे पण जाऊ आपण जवळनं, ते पण बघू.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही आलो आहे त्याची पाटी मराठीत आहे.
आणि त्याचं नाव आहे मुंबई लोकल इंडियन फूड. तर चला इथे, तर चला मग आता इथे आज जाऊया आणि बघूया काय काय इंटरेस्टिंग खाण्यासारख्या गोष्टी आहेत.
हो, असं म्हणायला पाहिजे.
तर
तर या मुंबई लोकलमध्ये आम्ही गेलो होतो. ॲम्बियन्स खरंच खूप छान होतं. आमची मुंबई आणि मुंबईमध्ये असलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या तिथे लावलेल्या होत्या. छान सुंदर डेकोरेट केलं होतं. तर आम्ही ॲक्च्युली शेवपुरी, पाणीपुरी आणि वडापाव घेतला होता आणि नंतर एक चहा घेतलेला होता. पण खरं सांगायचं झालं म्हणजे फूडबद्दल जर रिव्ह्यू द्यायचे झाले तर टेस्ट वाईज खूप असं अमेझिंग नव्हतं, जसं आपली मुंबई म्हणतो आपण तसं काही नव्हतं.
तर हे ॲक्च्युली बर्लिनचं एक राठहाऊस आहे. तर राठहाऊस काय असतं याच्याबद्दल आम्ही डिटेल व्हिडिओमध्ये ऑलरेडी आमच्या एका माहिती दिलेली आहे. तुम्ही आमचे जर हे व्हिडिओज फॉलो करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की जर्मनीमध्ये प्रत्येक सिटीत राठहाऊस असतो. आणि हे ॲक्च्युली लाल कलरची बिल्डिंग आहे, त्याचं नावच आहे रेड राठहाऊस.
तर सोवेनियर शॉपमध्ये आम्ही आलेलो आहे आणि एंट्रीजला बघा, याचं नावच ॲक्च्युली सोवेनियर शॉपचं बर्लिन आहे. समोर एक गाडी आहे, गाडीमध्ये नकली माणूस ठेवलेला आहे, कार आहे ॲक्च्युली ही, आणि छान त्याला रंगवलेलं आहे. बेस्ट प्लेसेस जे आहे बर्लिनचे ते सगळे इथे चिपकवलेले आहे आणि छान वाटतंय. तर चला, आपल्याला सोवेनियर मस्ट आहे घेणं, प्रत्येक सिटीमधलं आपण घेतोच. तर चला आपण सोवेनियर घ्यायला जाऊ आतमध्ये.
आणि तुम्ही इथे बघू शकता या दुकानात वेगवेगळ्या व्हेरायटीचे जे आहेत ते सोवेनियर्स आहे आणि प्रत्येक प्रकारची व्हेरायटी म्हणजे सोवेनियर जे फ्रीज मॅग्नेट्स आहेत तेच नाही तर प्रत्येक प्रकारचं सोवेनियर तुम्हाला ज्या पण पद्धतीचं कोणी घेत असेल त्या सगळ्या पद्धतीचे आहेत. तर आम्ही प्रत्येक वेळेला फ्रीज मॅग्नेट घेतो, त्यामुळे आम्ही ते फ्रीज मॅग्नेट एक्सप्लोर करतो आहे. आणि हे आपल्याकडे असतात ना माळा हातात घालायच्या, तसं आहे ते.
इथे घालतात भरपूर लोक, माहितीये का?
एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट दिसली मला, तुम्ही ते बघू शकता. तर जसं तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आधी बर्लिनमध्ये एक बर्लिन वॉल होती फेमस ईस्ट वेस्टची, आणि जी नंतर लोकांनी तोडली. तर तुम्ही ते बघू शकता अशी ही भिंत होती जुनी आणि मग त्याला तोडलं आणि तर त्याचे हे सगळे तुकडे ठेवले आहेत, त्याचे जे वॉल्सचे पीसेस आहेत ते आहेत आणि हे सगळे ओरिजिनल आहेत, त्याचे सर्टिफिकेट्स पण आहे, कोणत्या साल आहे, कुठ कोणत्या वर्षीचं आहे, हे सगळी इन्फॉर्मेशन इथे दिली आहे. आणि जर याची किंमत सांगितली तर जवळपास हे पंधरा युरोला वगैरे हा एक पीस आहे. तर हे ॲक्च्युली सोवेनियर आम्ही घेतलं आणि सोबत खेळायला पत्ते पण घेतले, कारण रात्री आम्हाला खेळायला पत्ते लागतात.
तर या गाड्या ज्या आहेत ज्या मेन एंट्रन्सला होत्या त्याचं असं महत्त्व आहे की पहिले ईस्ट जर्मनीमध्येच अशा गाड्या वापरायचे आणि आता अशा प्रकारची जर गाडी घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्हाला फक्त ती गव्हर्नमेंटकडनंच मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच लोकांचे फोटोज विथ फ्लॉवर्स आणि जे कॅन्डल्स आहे लावलेल्या दिसत असतील. तर तुम्हाला माहितीच आहे की युक्रेन आणि रशियाचं जे वॉर झालं होतं आणि जे काही त्यांच्यामध्ये सुरू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, तर लोकांना शांतता पाहिजे आहे आणि शांतीसाठी वॉर हे आता बंद झालं पाहिजे, म्हणून हे लोकांनी आता इथे प्रोटेस्ट करणं स्टार्ट केलं आहे. तुम्हाला अगोदरच्या हानोवरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं की कशा प्रकारे ते एकत्र येऊन सगळे सांगतात की आता हे वॉर बंद करा आणि जे लोक मरण पावले त्यांचे फोटोज तिथे लावून त्यांना एक अ, श्रद्धांजली त्यांनी अर्पण केली. तर ब्रँडनबुर्गर गेट तुम्ही इथे बघू शकता. सकाळी जितकं सुंदर दिसतं ते रात्रीही तितकंच सुंदर दिसतं आणि जर्मनीचं नाव टाकल्यानंतर पहिले तुम्हाला या गेटचा फोटो दिसेल. तर I hope तुम्हाला आजची जी आमची रात्रीची व्हिडिओ होती बर्लिन सिटीमधला बर्लिन सिटीचा रा- रात्रीचा व्ह्यू होता तो तुम्हाला आवडला असेल.
हे शहर दिवसा जितकं सुंदर दिसतं रात्री हे तितकंच सुंदर दिसतं.
तर चला मग व्हिडिओला पटकन लाईक करून द्या, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व्हिडिओ आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.